Bhoomiputra News, वास्तव बातमी.
अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज आपल्या उपोषणाची सांगता केली. त्यांच्या उपोषणाची सांगता करण्यासाठी राज्याचे मंत्री, कॅबिनेट मंत्री शंभूराजे देसाई यांची शिष्टाई त्यांचे उपोषण थांबवण्यासाठी कामी आली आणि त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. परंतु सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मराठा आंदोलक ही तितक्याच तडपेने अंतरवालीकडे निघालेले आहेत किंवा काही आंदोलक त्या ठिकाणी पोहोचले आहेत. आज आपण त्यांच्या उपोषणाची सांगता झाली या बाबतीत माळशिरस तालुक्यातील मराठा समन्वयकाशी आपण चर्चा करणार आहोत. माळशिरस तालुक्यात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं होतं. त्या उपोषणाची आज सरकारनं पत्र देऊन सांगता केली, याकडे आपण कसं पाहता?
आज मंत्री शंभूराज देसाई साहेब यांनी मनोज जरांगे पाटलाशी चर्चा केली. आठ तारखेला जे मनोज जरांगे पाटील आंदोलनाला बसले होते, हे गेले दहा महिन्यापासून आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग माळशिरस तालुका सकल मराठा समाजाचा आहे. प्रत्येक वेळेस वेळोवेळी मर माळशिरस तालुक्याचा प्रतिनिधी जातात, प्रतिनिधी भेटतात मनोज जरांगे पाटीलांना. जरांगे पाटला जो आदेश येतो तो आदेश आम्हाला सर्व सर्व समाजाला, सकल मराठा समाजाला, माळशिरस तालुक्याला मान्य आहे आणि त्यांनी जो आज निर्णय घेतलेला आहे, जे स्थगित केलं, त्याचं आम्ही स्वागतच करतो. आणि सरकारला पण आमची विनंती आहे, तुम्ही जर वारंवार जर आम्हाला असं खेळत राहिला तर येणाऱ्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उभा राहतील आणि शंभर टक्के निवडून येतील. परंतु हे सरकार असेल, विरोधी पक्ष असेल, या ठिकाणी कुठेही तुम्हाला यांची एकही आमदार आलेला दिसणार नाही. त्याच्यामुळं तेरा तारखेच्या आतमध्ये सरकारनं व विरोधी पक्षानं एक एकजुटी दाखवून समाजाची दिशाभूल न करता समाजाला सगळे स्वराज्याचा आदेश अध्यादेश काढावा आणि सगळे स्वराज्याचा कायद्याचा अंमलबजावणी करावी आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं, अन्यथा तुमचं या ठिकाणी एकही उमेदवार निवडून येणार नाही. एवढं.
सरकारनं या अगोदरही मराठा समाजाला वारंवार पत्र दिली होती. आज देखील सरकारने एक पत्र मराठा समाजाला दिलेलं आहे आणि त्यामध्ये एक महिन्याची मुदत मागवलेली आहे. सरकार ही मागितलेल्या मुदतीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देईल का? जर समजा नाही दिलं तर मराठा समाजाची पुढची भूमिका काय असेल?
सरकारला लोकसभेमध्ये मराठा बांधवांनी त्यांची जागा दाखवली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की त्यातून ते बोध घेतील आणि जे तारीख दिली आहे त्या तारखेपर्यंत अंमलबजावणी करतील. जर अंमलबजावणी नाही झाली, आमचे नेते म्हणून मनोज दादा जरांगे पाटील जो निर्णय घेतील, कुठलाही निर्णय असेल तो आम्ही त्यांच्या निर्णयाशी पाठीशी ठामपणे राहू.
मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीशी मरा माळशिरस तालुक्यातील समाज पाठीमागे राहील असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. जर समजा मनोज जरांगे पाटील यांनी राजकीय भूमिका घेतली तर माळशिरस तालुक्यातून त्यास पाठिंबा राहील.
एकदम जर मनोज जरांगे पाटील यांनी राजकीय भूमिका घेतली तर सर्व माळशिरस तालुक्यातील सकल मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहील आणि पूर्ण त्यांना सहकार्य करेल.
आताच आपण वेगवेगळ्या मराठा समाज बांधवांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की जर सरकारनं दिलेल्या मुदतीत मराठा समाजाला जर आरक्षण दिलं गेलं नाही एक महिन्याच्या आतमध्ये, तर मनोज जरांगे पाटील जी भूमिका घेतील, मग ती भूमिका राजकीय असेल अथवा इतर कोणती भूमिका असेल, त्या भूमिकेच्या पाठीमागं मराठा समाज आपापसातले मतभेद विसरून ठामपणे पाठीशी राहील असं ठामपणे सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्टसह मी निनाद पाटील, Bhoomiputra News, अकलूज.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.